पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
लोकसभा निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतसे सर्वच इच्छुक नेते हे तयारीला लागल्याचे आपल्याला दिसत आहेत. त्याच पद्धतीने सोलापूर जिल्ह्यातील माढा लोकसभा हा सातत्याने चर्चेचा विषय ठरला आहे. माढा लोकसभा मतदारसंघावर भाजपचे वर्चस्व असून भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. त्यासाठी त्यांनी विरोधकांची मोर्चेबांधणी सुरू केली आहे. सध्या राजकीय हालचालींना वेग आला आहे. इच्छुकासह वरिष्ठ तसेच घटक पक्षातील नेत्यांनी बैठकीवर जोर धरला आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर शुक्रवारी आमदार बबनदादा शिंदे यांच्या निमगाव येथील बंगल्यावर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, आमदार संजय मामा शिंदे यांच्या बैठकीनंतर आज पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी माढा लोकसभा मतदारसंघ यांची कोर कमिटीची बैठक कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखाना, श्रीपूर, तालुका माळशिरस येथे पार पडली. यावेळी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार राम सातपुते, माढा लोकसभा समन्वयक श्री राजकुमार नाना पाटील, माढा लोकसभा संयोजक जयकुमार शिंदे, जिल्हा सरचिटणीस सोलापूर ग्रामीण सर्व मोर्चा जिल्हाध्यक्ष, कोर कमिटी सदस्य आणि मंडल अध्यक्ष या बैठकीला उपस्थित होते. माढा लोकसभेवर पुन्हा एकदा वर्चस्व राखून ठेवण्यासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी चंग धरला असून मोहिते पाटील विरोधकांना एकत्र करून माढा लोकसभेची मुळे बांधण्यास त्यांनी सुरुवात केली आहे. याच माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांनी सुद्धा माढा लोकसभेसाठी दंड थोपटले आहेत. मोहिते पाटील यांच्या आशीर्वादानेच खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे लाखो मतांनी निवडून आले होते. मात्र आता मोहिते पाटलांनीच माढा लोकसभा निवडणूक लढवण्याचे ठरवल्याने खासदार निंबाळकरांची डोकेदुखी वाढली असून त्यांनी विरोधकांना एकत्रित करण्याचे काम सुरू केले आहे. तर दुसरीकडे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात मोहिते पाटील आणि परिचारक यांचे घनिष्ठ संबंध कित्येक वर्षापासून असल्याचे दिसत आहे. त्यामुळे परिचारक आगामी लोकसभेमध्ये मोहिते पाटील यांना आपली ताकद देणार की खासदार निंबाळकर यांना पाठिंबा याची देखील उत्सुकता शिगेला लागली आहे.